Hello friends, good morning. तर सकाळी सकाळी इथे मस्त थंडी वाटत आहे. आज मला जरा उठायला वेळच झाला. तर अजूनपर्यंत ईशींचा टिफिन बनवून व्हायचा आहे, पण आजची रेसिपी बनवत आहे ईशींच्या टिफिनसाठी. ती झटपट होणारीच आहे, त्याच्यामुळे मला काही तेवढं हे वाटत नाही. सर्व व्हेजिटेबल वगैरे कट करून घेतलेलं आहे. बस पाच मिनटामध्ये ईशींचा ट टिफिन मी रेडी करेल. तर त्याचं पण अजून व्हायचंच आहे, आंघोळ वगैरे व्हायचीच आहे. तर मग म्हणूनच मी बाहेरचं वातावरण बघत होती आणि मस्त ऊन पण निघालेली आहे. इवांशी पण सकाळीच उठून जाते, तिला जसा आवाज आला दादा उठल्याचा तर ती पण उठते आणि आपली टी व्ही बघत बसते. त्याच्यानंतर मग वाटल्यास बारा एक वाजता ती परत झोपते, पण रोज ती दादासोबतच उठून जाते सकाळी. तर आता ईशींचा टिफिन बनवते. तर आज मी त्याला देत आहे pasta. तर झटपट pasta आपण कसा बनवायचा ते सांगते. तर इथे मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे, यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आणि एक चम्मच तेल टाकलेलं आहे. तर आता हे ठेवत आहे मी पातेलं गॅसवरती. तर हे जे पाणी आहे ना याला छान उकळी येऊ द्यायची. व्हेजिटेबल मी सर्व कट केलेले आहेत. इथे आहे हा pasta आणि याच्यामध्ये मैदा वगैरे बिलकुल ॲड केलेला नाही आहे. हे रव्यापासून बनवलेला pasta आहे. तर हा pasta मी घरी ठेवतेच, जर कधी खूप घाई गडबड झाली किंवा वेळ होत असला तर झटपट हे बनवून देते. हे खायला पण टेस्टी वाटते आणि हेल्दी पण आहे. तर थोडा जास्तच pasta बनवते, म्हणजे आमचं पण नाश्ता याच्यातच होऊन जाईल. तर इथे मी pasta घेतलेला आहे, पाण्याला उकळी आली तर पाण्यामध्ये हे pasta टाकून घेतलेला. तर हा pasta ना खूप जास्त पण पकवायचा नसते, नाहीतर मग हा ना मध्येच तुटून जातो. तर आपल्याला अख्खे असे pasta ठेवायचे असेल तर अर्ध कुक करायचं, म्हणजे ऐंशी पर्सेंट कुक करायचं आणि मग आपण परत फ्राय करतो तर तेव्हा छान पकूनच जातो. तर आता हे मी एका छाननीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे असं आपण गरम गरमच ठेवलं ना तर एकमेकाला चिपकतात, म्हणून काय केलं मी एका गंजामध्ये परत हे काढलेलं आणि यावरती मी थंड पाणी टाकलेलं. याच्यामुळे होणार काय, हे आपले जे pasta आहे ना एकदम सुटसुटीत राहील, एकमेकाला चिपकणार नाही आणि खाताना पण छान वाटेल. तर आता हा pasta थंड झालेला आहे आणि मी एका चाळणीमध्ये काढून घेत आहे. तर जेव्हा आपण pasta बनवायचा असेल ना तर थंड पाणी वरून टाकायचं, नाही तर पाण्यामध्येच टाकून घ्यायचं. आता कढईमध्ये मी तेल टाकलेलं, थोडंसं मी जिरं टाकलेलं आहे. तुम्हाला लसूण वाटलं तर तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकलेलं. आणि इथे एक कांदा बारीक कट करून टाकलेला आहे, एक बारीक चिरलेला टमाटर टाकलेला आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे कांदे आहेत ना ते थोडे सॉफ्ट होऊन जाईल. आता इथे बारीक चिरलेला गाजर मी टाकलेला आहे. तुमच्याकडे जे पण व्हेजिटेबल असेल तुम्हाला ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता. बटर फ्लेवरसाठी म्हणून इथे मी बटर टाकलेलं आहे, कारण ईशिनला ना बटर खूप आवडतं. त्यानंतर इथे मॅगी मसाला टाकलेला आहे, यामुळे ना पास्त्याला खूप छान असा टेस्ट येईल. तर आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो पण छान पकलेले असले पाहिजे. आणि आता टाकत आहे मी pasta.
हा होममेड सॉस आहे. यामध्ये कुठलाही कलर किंवा साखरचा यूज केलेला नाही आहे. एकदम हेल्दी असा हा सॉस बनवलेला आहे. हा सॉस ना थोडा गोड, आंबट आणि तिखट पण आहे. सर्व मिक्स असा हा सॉस बनवलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मी मीठ टाकलेलं. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यामध्ये सोया सॉस पण ॲड करू शकता, पण हा एकच सॉस काफी असल्यामुळे मला काही दुसरं ॲड करायची गरज वाटली नाही. तर हे सर्व छान मिक्स करून घेत आहे. वरून टाकत आहे हिरवा कांदा. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. मुलांना चीज वगैरे आवडतंच, जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता. पण ईशिन बोलला की मम्मी आज नको टाकून देऊ, तर त्याच्यामुळे काही मी इथे टाकलेलं नाही आहे. गॅसची फ्लेम बंद केली आणि बघा मस्त असा pasta तयार झालेला आहे. तर सध्या हा pasta ना गरमच आहे, पण मी हा डब्यामध्ये भरून घेते आणि फॅनच्या खाली ठेवेल. लगेच याचं झाकण वगैरे लावणार नाही, एकदम गरम गरम तर तसं मी देत नाही. माझा टिफिन रेडी झालेला आहे. ईशिनची तयारी व्हायची आहे, तर तोपर्यंत फॅनच्या खाली हे ठेवून देते. कधी कधी होतं ना, सकाळची मुलांची शाळा राहते आणि कधी आपल्याला उठायला वेळ होऊन जाते, तर अशा वेळेस ना मी हे pasta वगैरे घरी ठेवतेच. एक तर हेल्दी पण आहे आणि झटपट बनते, म्हणजे पाच मिनटामध्ये हा तयार होऊन जाते. फक्त व्हेजिटेबल ना आधी कट करून घ्यायचं. तर ईशिनला टिफिन दिलेला, ईशिन जात आहे स्कूलमध्ये. तर आज बेबीची मावशी येणार आहे, त्यामुळे मी आता लवकर लवकर स्वयंपाक वगैरे करते. तर नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.